Vaijapur Gangapur विधानसभा निवडणुकीतील महायुतीचे उमेदवार आदरणीय प्राध्यापक बोरनारे सर यांच्या खंडाळा गावामध्ये आयोजित केलेल्या प्रचारसाठी प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले या तालुक्याचे माजी आमदार भाऊसाहेब तात्या, उपस्थित सर्व या ठिकाणी मंचाची माफी मागतो, सर्वांची नावा उल्लेख या ठिकाणी झालेला आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी, खंडाळा पंचक्रोशीतून उपस्थित झालेले सर्व तालुकाभरातून खंडाळा पंचक्रोशीतून उपस्थित झालेले सर्व प्रमुख पदाधिकारी, खंडाळा गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सर्व मतदार बंधूंनो, आपण आज येणाऱ्या वीस तारखेला बोरनारे सरांना मतदान करायचं आहे आणि मतदान करत असताना मित्र आमची भूमिका आपल्याला स्पष्टपणानं सांगितली पाहिजे, कारण आतापर्यंत आम्ही सरांना विरोध करत आलो आणि आता विरोध करत असताना असं काय घडलं की आम्ही लगेच सरांच्या बाजूने आलो, अशा प्रकारची शंका तुमच्या मनामध्ये येणं साहजिक आहे. जसं मित्र आपण सगळे शेतकरी मित्र आहे आणि दिवाळी झाल्यावर शेतकरी शहाणा होतो. इथं पेरलं हे पेरलं असतं तर बरं झालं असतं, तिथं कपाशी लावली असती तर चांगलं झालं असतं, तुरीला चांगला भाव होता, तुरच लावायला पाहिजे होती. तसं आता तात्याला आणि मला थोडंसं उशिरा शहाणपण सुचलं आणि सरांना या ठिकाणी आम्ही पाठिंबा द्यायचा जाहीर केला आहे. मित्र हो, गेल्या पाच वर्षापूर्वी आपण सरांसोबत होतो, शिवसेनेच्या तिकिटावर सर निवडून आले, धनुष्यबाणावर निवडून आले आणि त्या निवडणुकीमध्ये आपण सर्व या ठिकाणी त्यांना निवडणुकीमध्ये मदत केली. परंतु मागच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये सत्तांतर झालं, सर शिंदे गटाबरोबर गेले आणि आम्ही उद्धव गटाबरोबर राहिलो. राहत असताना तालुक्यामध्ये जे सरांबरोबर सगळी शिवसेना जवळपास पंच्याहत्तर टक्के शिवसेना जे पदाधिकारी होते गाव लेवलचे सगळे सरांसोबत गेले होते, तरी सुद्धा आम्ही या तालुक्यामध्ये शाखा बांधणीचा कार्यक्रम सगळे या ठिकाणी व्यवस्थितपणानं शिवसेनेची बांधणी केली. त्यामध्ये तात्याची एंट्री झाली, तात्या आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी शिवसेना भक्कमपणाने या तालुक्यामध्ये परत उभी करण्याचा प्रयत्न केला. आणि मग ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीची चर्चा सुरू झाली त्यावेळेला आमच्या सारख्याला प्रांजळपणानं वाटत होतं की मग त्यामध्ये तात्या एक इच्छुक उमेदवार होते, मी उमेदवार होतो, अविनाश गलांडे उमेदवार होऊ शकत होता, स्वर्गीय लोकनेते वाणी साहेबांच्या कुटुंबातला कोणतरी व्यक्ती उमेदवार होऊ शकत होता. परंतु हे सगळं असताना आमची सगळ्यांची एकमेकाला संमती असताना सुद्धा आज जे सरांना गद्दार म्हणतात, महालगाववाले असतील किंवा वैजापूरवाले असतील, त्यांनीच या ठिकाणी नवीन पायंडा आणला की नाही आपल्याला सक्षम उमेदवार लागणार आहे, सक्षम उमेदवार लागणार आहे. आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी समोरचे जे बरं सक्षम लागणार आहेत हरकत नाही, जर चांगल्या स्वच्छ चारित्र्याचा माणूस, कुठल्याही राजकीय संबंध नसलेला, कुठेतरी समाजसेवा केलेला माणूस जर त्यांनी समोर उमेदवार म्हणून आणला असता तर कदाचित तात्यांनी आमच्या सगळ्या कार्य आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यांनाही मदत केली असती. परंतु ज्या माणसांनी पाच पक्ष पाच निवडणुका पाच पक्षाकडून लढवल्या, दोन दोन विधानसभेच्या निवडणुका काँग्रेस पक्षाकडून, नगराध्यक्ष पदाच्या नवरा बायको पती पत्नीच्या उमेदवार त्यांनी उमेदवाऱ्या लढवल्या अध्यक्ष पदाच्या, त्याही काँग्रेस पक्षाकडून. मागच्या वर्षीची शिल्पाताईंनी जी निवडणूक लढवली ती निवडणूक भारतीय जनता पार्टीकडून. आणि मग जर जर पाच पाच पक्षामधून येऊन आणि फिरून जर त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी जात असेल आणि यांना गद्दार आणि त्यांना निष्ठावान मानल्या जाणार असेल तर ते आमच्यासारख्याला पटलेलं नाही. आणि म्हणून आम्ही सरांबरोबर निर्णय घेतला. सरांनी गेल्या वीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून तीस वर्षापासून एकोणीसशे नव्याण्णव पासून मी सरांना बघतो. स्वर्गीय वाणी साहेबांच्या सोबत चार विधानसभेच्या निवडणुका त्यांनी धनुष्यबाणावर केल्या. त्यानंतरची त्यांची पहिली जिल्हा परिषद निवडणूक धनुष्यबाणावर झाली, मागची विधानसभा धनुष्यबाणावर झाली आणि आजही विधानसभेचे उमेदवार ते धनुष्यबाणावर आहे. मग खऱ्या अर्थानं एकीकडं तीस वर्षाची तपश्चर्या आहे, तीस वर्षापासून ते एकाच चिन्हावर लढताय आणि दुसरीकडं पाच निवडणुका पाच पक्षावर लढणारा निष्ठावान का या ठिकाणी पंचवीस वर्षापासून एकाच निशाणीवर लढणारा निष्ठावंत, हा फरक या ठिकाणी आमच्या सरकारच्या लक्षात आला आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सरांना मदत करण्याचा निर्णय घेतला. मित्र, या तालुक्यामध्ये कामाच्या बाबतीमध्ये आपण सगळ्याच वक्त्यांनी या ठिकाणी खूप मोठी चर्चा केलेली आहे आणि म्हणून त्या खोलामध्ये या ठिकाणी मी जास्त जाणार नाही. आपल्याला जर गावात गेलो का मोठी यादी या ठिकाणी वाचले जाते आणि म्हणून मला वेळ कमी असल्यामुळे थोडक्यामध्ये आपल्याला सांगतो की सरांनी जर कुठल्याही जाती धर्माचा या ठिकाणी अनादर केला नसेल, सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा सरांचं नेतृत्व आहे. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक समाजावाईज मग ज्या ठिकाणी बुद्ध बौद्ध विहार असेल त्या ठिकाणी काही सहकार्य करायचं असेल त्याही ठिकाणी मोठा निधी दिला. जिथं शादीखाना असेल, कुठं या ठिकाणी कब्रस्तान असेल, ईदगाह असेल, दर्गा असेल, या सगळ्या ठिकाणी त्यांनी कोट्यवधीचा निधी या ठिकाणी दिला. सावता महाराज मंदिर असो किंवा अन्य कुठल्याही समाजाचे मंदिर असो किंवा कुठल्याही या ठिकाणी धर्माचे तीर्थक्ष क्षेत्र असो, स्थळं असो, या सगळ्या कामासाठी सरांनी मोठ्या प्रमाणामध्ये नि- निधी दिलेला आहे. आणि म्हणून माझं खंडाळावासींना एक आव्हान राहणार आहे की जर खंडाळा सुद्धा मोठं गाव आहे, खंडाळामध्ये सुद्धा सगळे अठरा पड पगड समाजाचे लोक एकत्रित गोडा गोविंदांना राहत आहेत आणि जर आपला उमेदवार, आपला नेता, आपला आमदार जर सगळ्या समाजाला बर- बरोबर घेऊन जाणार असेल तर जर वैजापूर कोण वैजापूरहून कोणी येईल, कुठंतरी बाहेरून कोणीतरी आपल्याला सांगेल आणि आपल्या गावामध्ये दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न करील, समाजा समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम करणार असेल तर या ठिकाणी ते बरोबर होणार नाही. ज्या सरांनी तालुक्यामध्ये विकासाची गंगा आली आणली, या उलट समोरच्या जर उमेदवाराचं सांगायचं ठरलं, गेली पंचवीस वर्ष नगरपालिकेचे सत्ता त्यांच्याजवळ आहे. मित्र, वै- आम्ही अनेक लोक वैजापूरला राहतो, पंधरा पंधरा दिवस पाणी वैजापूर शहराला मिळत नाही, पंधरा पंधरा दिवस ती नाली स्वच्छ होत नाही. ज्या वेळेला ग्रामीण भागातला एखादा माणूस आमच्या घरी मुक्कामाला जर आला तर त्याला डास झोपू देत नाही, कारण त्या स्वच्छता त्या ठिकाणी पाळली जात नाही आणि अशा आरोग्याच्या सुद्धा सोयी वैजापूर शहरामध्ये झालेल्या नाहीत. फक्त त्यांचा उद्योग काय, पैसे या ठिकाणी सत्ता कमवायची, सत्तेतून पैसा उभा करायचा आणि पैशातून परत वेगवेगळ्या पक्षात जाऊन सत्ता घ्यायची, एवढाच उपक्रम या ठिकाणी त्यांचा ठरलेला आहे. मित्रांनो, एकीकडं हा माणूस ग्रामीण भागातली रस्ता ना रस्ता, खडा ना खडा, डिप्पी ना डिप्पी, प्रत्येक या ठिकाणी शेत ना शेत माहीत असलेला एकीकडे उमेदवार आणि दुसरीकडे त्या ठिकाणी फक्त शहरी राजकारण करणारा उमेदवार, याचा मोठा फरक या ठिकाणी आपण भविष्यामध्ये लक्षात घ्या. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये अनेक कामं या तालुक्यामध्ये मार्गी लागली, जसा मोठा सहकारी स- त्या ठिकाणचा खाजगी कारखाना सरांनी उभा केला, अनेक रस्त्याची कामं केली, सिंचनाची कामं केली. मित्रांनो, भविष्यामध्ये आणखी जरांना सरांना आपण सगळ्या मिळून ताकद दिली, आमदार केलं, भविष्यात ते नामदार होणार आहे. आणि ते नामदार झाले तर तालुक्याचा आपला हा जो डोंगरथडीचा भाग आहे, मग यामध्ये खंडाळा असेल, शिऊर असेल, मनूर असेल, इकडं हा परसोडा असेल, इकडं बेलगाव नाराळापर्यंतचा जो भाग आहे, याला पाण्याच्या सिंचनाची व्यवस्थेची अतिशय आवश्यकता आहे. आणि सिंचन व्यवस्था करायची असेल तर अनेक योजना आहे. त्या ठिकाणच्या तापी खोऱ्याचं पाणी त्या ठिकाणी नारपार या ठिकाणी अ, पुणेगाव दरसवाडीचा जो प्रकल्प आहे तो खूप मोठा काम आहे, परंतु त्यासाठी जर आपला माणूस सत्तेत गेला तर निश्चितच जे त्या ठिकाणी समुद्राला वाहून जाणारं पाणी आहे ते आता या शासनाने जवळपास दीडशे टी एमची पाणी अडवण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यामध्ये पन्नास टी एमची पाणी मराठवाड्याला देण्याचा करार झालेला आहे. मग त्या पन्नास टी एम सी मधलं पाणी काही वैजापूरला त्या पुणेगाव दरसवाडीच्या माध्यमातून आणता येईल का? इकडे तापी खोऱ्याला वाहून जाणारं स- म- मनेडचं पाणी आहे ते आपल्या या परिसरामध्ये फिरवता येईल का? अशा प्रकारचे अनेक प्रकल्प, चांदेश्वरी सारखा प्रकल्प आहे, असे जर प्रकल्प भविष्यामध्ये सर आणू शकले तर निश्चितच आपला हा परिसर सुजलाम सुफलाम झाल्यास स- शिवाय राहणार नाही. त्यासाठी सरांना मोठ्या मतानं या ठिकाणी निवडून द्यायचंय. प्रत्येक गावामध्ये आता सुशिक्षित मुलं तयार झालेली आहे, इंजिनियर झालेली आहे, कोणी सॉफ्टवेअर इंजिनियर झालं, कोणी हार्डवेअर इंजिनियर झालं, कोणी त्या ठिकाणी ऑटोमोबाईल इंजिनियर झालं, पण त्यांना वैजापूरला जिल्ह्यामध्ये रोजगार मिळत नाही. आता एम I D सीचा प्रश्न, जागेचा प्रश्न सरांनी आता सोडवण्याच्या मार्गावर आणलेला आहे. तो जर भविष्यामध्ये जर एम I D C उभी राहिली, चार प्रकल्प त्या ठिकाणी येऊ शकले तर निश्चितच आपल्या वैजापूर तालुक्यातील मुलांना या ठिकाणी मग बेंगलोर असेल, पुणा असेल, हैदराबाद असेल, इथं जॉब शोधण्यासाठी जाण्याची आवश्यकता पडणार नाही. आपल्या वैजापूरमध्ये त्यांना जॉब निर्माण होऊ शकेल, एक रोजगार मिळू शकेल. आणि म्हणून ही सगळी कामं करायची असतील तर सरांना येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाण निशाणी समोर बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं विजय करावं अशा प्रकारचं आवाहन या निमित्तानं करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर महायुतीचे उमेदवार आदरणीय.